जर लोकसभेचा विचार केला तर हीच गोष्ट महायुतीच्या बाबतीमध्ये घडली होती. महायुतीचे उमेदवार लोकसभेला घोषित होईपर्यंत बराच वेळ लागला होता आणि त्याचा मोठा फटका महायुतीच्या उमेदवारांना सहन करावा लागला होता, कारण महायुतीच्या उमेदवारांना प्रचारासाठी वेळ कमी मिळाला आणि काही ठिकाणी उमेदवार बदलामुळे जे फरक झाले त्याचाही परिणाम महायुतीला सहन करावा लागला. पण विधानसभेमध्ये मात्र तुम्ही ते सुधारलं आणि जागा वाटपाचे फारसे घोळ होऊ दिले नाही. तीनही पक्षांना आधीच विश्वासात घेतलं होतं की भाजपनं मोठ्या भावाची भूमिका घेतली होती, त्यामुळे पुढचं सगळं सुरळीत झालं.
सर, युतीमध्ये आम्ही मोठे भाऊ असलो तरी आमच्या युतीचे मुख्यमंत्री आमचे छोटे भाऊ होते, त्यामुळे आमची मोठ्या भावाची भूमिका अशा पद्धतीने आपण कोणावर तरी डॉमिनेट करावं अशी कधीच राहिलेली नाही. आणि मी एक सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये अर्थातच लाडकी बहीण योजनेचा एक प्रभाव आपल्याला दिसला, बाकी सगळे मुद्दे आले, पण मागच्या वेळी ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी मी जो मुद्दा मांडला तो पुन्हा मांडावासा वाटतो की युतीतल्या तीनही पक्षांना हे माहिती होतं की आपण एक राहू तर सेफ राहू. आणि आज समाजालाही सगळ्यांना हे कळल्याची जाणीव आपल्याला होतीये, कारण लोकांनी जातीपातीवर मतदान केलेलं नाही, लोकांनी नागरी आणि ग्रामीण अशा पद्धतीने मतदान केलेलं नाही. एक जो ग्राउंड स्वेल ऑफ सपोर्ट, एक प्रकारे एक भूमिगत लाट जी होती ती आपल्याला मतपेटीतून समोर आली आणि आम्ही एक राहिलो म्हणूनच आम्ही सेफ राहिलेलो.
विविध अंगाने तुम्ही हे वाक्य वापरताय, एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
एका वाक्याचे बरेच अर्थ आहेतच ना, ते त्या वाक्याची जादूच एवढी आहे की ते सर्व अर्थाने लागू आहे.
हा, एका वाक्याचे बरेच अर्थ. म्हणजे आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर देवेंद्र फडणवीस त्या वाक्याचा उल्लेख करतात, त्याच्यानंतर तुम्ही युतीमधले तीन पक्ष एकत्र असण्यासाठी त्याचा उल्लेख करताय. अर्थात त्याचा फायदा तुम्हाला झालेला आहे.
आम्ही या वाक्याचा जरी IPR आमच्याकडे असला, प्रॉपर्टी राईट किंवा काय म्हणतात ते, पण ते वाक्य आम्ही आमच्या विरोधी पक्षांनाही द्यायला आमची काही हरकत नाही. तेही जर एक राहिले असते तर कदाचित आत्तापेक्षा जास्त सेफ राहिले.
पण काय म्हणायचंय तुम्हाला, ते एक नव्हते का?
त्यांच्याच प्रवक्त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने सेफ राहिले नाहीत आणि किती त्यांच्यामध्ये, म्हणजे मी काही त्याबद्दल त्यांना दूषण देत नाहीये, परंतु शेवटी युती धर्म म्हणून नावाची एक गोष्ट असते.
नाही, आता तुम्हीच सांगताय.
आणि त्या म्हणाल्या हेमलताताई, एक ऑर्गॅनिक युती लागते ना, की ज्याच्यात म्हणजे आता शिवसेनेबरोबर काँग्रेसचा उभा दावा होता परवा परवापर्यंत आणि आता ते एकदम एक झाले, तर असं होत नाही ना.
पण तशी ऑर्गॅनिक युती तुमच्या तर युतीमध्ये पुन्हा कुठे होती?
त्यामुळे पण आम्ही ती वर्षभरात कल्टिवेट केली. आमच्याही कार्यकर्त्यांना समजावून सांगणं सोपं थोडीच होतं, किंवा यांच्या कार्यकर्त्यांना.
झालं होतं का अमोल मिटकरीजी? ऑर्गॅनिक झाली होती का युती शेवटपर्यंत?
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे, कटेंगे तो बटेंगे हा नारा योगी आदित्य, तेच बटेंगे तो कटेंगे हा नारा यांच्याकडून आला, म्हणजे योगीजींनी तो स्ट्रेस देऊन त्यांच्या भाषणामध्ये मांडला.
बटेंगे तो कटेंगे.
पण दुसऱ्याच घडीला अजितदादांनी त्यावर स्पष्टीकरण दिलं होतं की कटेंगे तो बटेंगे या नाऱ्यावर आम्ही तरी म्हणजे ते त्या पद्धतीने जर त्यांनी घेतलं असेल सामाजिक ध्रुवीकरणाचे, तर आम्ही काही समर्थन केलं नाही. शेवटी आमच्या पक्षाची एक शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे, ती आम्ही कायम ठेवली. फक्त आम्ही एक संघ एकत्र राहिलो पाहिजे म्हणजे महायुती म्हणून त्या अनुषंगाने ते आम्ही घेतलं. आणि आता हे जर सर म्हणतायत त्या पद्धतीने लाडक्या बहिणीचा टक्का वाढला, पण त्या लाडक्या बहिणीमध्ये मुस्लिम बहिणींनी पण मतदान केलं.
नाही नाही, सोयीस्करपणे तुम्ही एक है तो सेफ है वरून बाजूला जाता, त्याला तरी तुमचा पाठिंबा
नाही, हे
नाही नाही नाही,
आहे की नाही?
बहुतेक मला वाटतं नवीन नवीन शब्द एक
हा
अमोलजींना
कॉईन करायला हरकत नाही,
हा,
अभयजी नाही नाही नाही, काही डिफरन्स नाही.
अलायन्स विथ डिफरन्सेस. <laughs>
त्यांनाही हे पटेल, शाहू फुले आंबेडकर कोणी कोणा प्रत्येकाने हेच म्हटलेलं की एक राहा. कोणी सांगितलं की बेकी चांगली म्हणून, एक राहा सेफ राहाल, हे सगळ्यांचं
नाही सांगा ना अमोल मिटकरीजी, एक रहे तो एक है सेफ है.
ते कटेंगे तो बटेंगे हा जो एक आहे सेफ आहे म्हणजे जे भारतीय संविधानाला धरून
नाही, एक है सेफ है
ठीक आहे ना, आमचं तेच म्हणणं आहे,
आम्ही भारतीय लोक एकत्र राहिलो तर सेफ राहू, अशा अनुषंगानं जर त्यांचं वक्तव्य असेल तर माझं त्याला समर्थन आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि मी त्यांना म्हणजे मी ॲप्रिशिएट करतो, तो प्रॉब्लेम नाही.
आमचं हे त्रिकालाबाधित सत्य आहे, एक है तो सेफ.
म्हणजे हे 39 जागांनंतरचं आकलन आहे की 39 जागांच्या आधीचं आकलन होतं?
आमचं सुरुवातीपासून आमचं आकलन ते
हा, बहुतेक 39 जागांनंतरचं आकलन आहे.
आम्ही आमच्या आमच्या विचारधारेवर आम्ही ठाम होतो. त्यांनी आमच्यावर त्यांची विचारधारा कधी लादली नाही, आम्ही त्यांच्यावर कधी लादली नाही. पण आम्ही वेगवेगळ्या विचाराचे असताना सुद्धा आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स दिला आहे, याचा आनंद आहे आम्हाला.
ऑर्गॅनिक युती नव्हती.
आमची हे बघा, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसची तरी कुठं ऑर्गॅनिक युती होती, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं ना.
बरं, मग आता एक काम करूयात आपण, महाराष्ट्राच्या राजकारणात ऑर्गॅनिक युती हा शब्दच बाद करून टाकूयात ना, कारण तसं काही नाहीच आहे आणि भविष्यात असण्याची काही शक्यता नाहीये.
काय आता यांना तर आमची आवश्यकता आहे की तिच्यावरच माझा
सांगा सांगा, ते मगापासून चिंतेतच, सांगा त्यांना.
त्याचा आमची आवश्यकता आहे की नाही की ते तेवढं तुम्ही सांगितलं पाहिजे.
नाही नाही, हे भारतीय जनता पार्टीचा जर इतिहास आपण बघितला, 303 जागा मिळाल्या त्यावेळी आम्हाला विरोधी म्हणजे आमच्या सहयोगी पक्षांची म्हटलं तर गरज नव्हती, पण सगळ्यांना आम्ही सत्तेत सामावून घेतलं, त्यांना मंत्रिपद किंवा जे काय ठरलं होतं त्या पद्धतीचं दिलं. त्यामुळे आम्ही कधीच असं यूज अँड थ्रो अप्रोच आमचा युतीच्या बाबतीत नाही.
नाही, पण ते
आम्ही युती धर्माचं पालन करण्यामधले
आताही
एक
डॉक्टरेट मिळवलेला पक्ष कोणता असेल तर तो भारतीय जनता.
हा आणि आणि
खाजगी सारखे म्हणतायत की आमचा स्ट्राईक रेट खूप चांगला आहे, आता विचार आमचा झाला पाहिजे.
हो ना, ऐका, त्याग आणि समर्पण हे यांच्या पक्षाचं जे बिरुदावली आहे, औदार्य आहे, तर त्याग आणि समर्पण थोडंसं आम्ही तर शेवटी लढलो तर महायुती म्हणूनच लढलो ना आम्ही, महायुती म्हणूनच लोकांनी मॅन्डेट दिलेलं आहे आपल्याला.
असं आहे ना. आम्ही अमोलजी, आमचा त्यागाचाही संस्कार आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू नक्की.
Thank you sir. Mahayuti आणि महाविकास आघाडी यांना मिळालेल्या जागा यांचं विश्लेषण होत राहणार आहे आणि अर्थातच सगळे प्रवक्ते जेव्हा एकत्र असतात त्यावेळेस खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या चर्चा होत राहतात. आत्ताच्या घडीला महाविकास आघाडीच्या जागा खूप कमी आलेल्या असल्यामुळे काहीसं चिंतेचं वातावरण जरी असलं तरी त्याचं विश्लेषण नेमकं काय हे करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंकडनं होतोय.